पवित्र पोर्टलमध्ये उर्दू माध्यमाच्या जागी इतर माध्यमांच्या उमेदवारांना दिलेले आदेश रद्द करण्यासाठी श्री डॉक्टर वजाहत मिर्झा साहेबांनी विधान परिषदेत हे मुद्दा ठेवला आहे, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
सन्मान्य सदस्य डॉक्टर वजाहत मिर्झा.
धन्यवाद सभापती महोदय. राज्यात पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती बाबत उमेदवारांचे सूचनापत्र दिनांक 18/9/2023 रोजी प्रसिद्ध होणे, पवित्र पोर्टल भरती प्रक्रियेत अत्यंत गंभीर चूक झाल्याने प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड यादीमध्ये 10वी 12वी अध्यापक पदविका पदवी कोणत्याही स्तरावर उर्दू न शिकलेल्या उमेदवारांची उर्दू शाळेमध्ये नियुक्ती होणे, ह्या शाळांमध्ये प्रथम भाषा उर्दू हा अनिवार्य असतानाही उर्दू भाषेत असलेल्या परिसर अभ्यास व इतर विषय आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना शिकविणे व शिक्षकांना शक्य नसणे, प्रसिद्ध निवड यादीतील पहिली ते 12वीच्या उर्दू माध्यमातील उर्दू किंवा सेमी इंग्रजी शाळांवर उर्दू भाषा न शिकलेल्या शिक्षकांची उमेदवारांची नियमबाह्य नियुक्ती रद्द करून निवड यादी दुरुस्त करून पुन्हा प्रसिद्ध करणे ही या मी विशेष उल्लेखद्वारा मागणी करीत आहे.
धन्यवाद मिर्झा साहेब. मनीष.